नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची महत्त्वाची बातमी, अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित, त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्यातील सरकारी कर्मचारी मोठा दिलासादायक शासन निर्णय अखेर राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागामार्फत घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शन प्रणाली स्तर एक लागू करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी अथवा त्यानंतर राज्य परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना म्हणजेच डी सी पी एस लागू असणाऱ्या दिव्यांगाच्या मान्यताप्राप्त तसेच अनुदानित विशेष शाळा तसेच कार्यशाळा, त्याचबरोबर मतिमंद मुलांचे बालगृहामधील शंभर टक्के अनुदानित पदावरील शिक्षक व शिक्षकेतर पदावर नियुक्त झालेल्या तसेच होणाऱ्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली म्हणजेच एन पी एस लागू करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांची नियमित मान्यताप्राप्त पद्धतीशिवाय इतर प्रकारे जसे की कंत्राटी पद्धतीने नियुक्ती झाली असल्यास अशा कर्मचाऱ्यास सदर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू राहणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही विहित पद्धतीने नियमित वेतन श्रेणीतील नियमित पदावर सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने झाली असणे आवश्यक असेल. अशा पदावरील कर्मचाऱ्यांना सदरची पेन्शन प्रणाली लागू करण्यात आली आहे. तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी शंभर टक्के अनुदानावरील शाळेतील शंभर टक्के अनुदानित नियमित पदावर आहे याची खात्री करण्याची जबाबदारी संबंधित आहार व संवेदन अधिकाऱ्यांची राहणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. धन्यवाद.